अंबरनाथमध्ये दोन निराधार वृद्ध जोडप्यांना शिवसेनेकडून मानवतेचं पक्कं घर बांधून दिलं जाणार आहे. या घरांच्या बांधकामाचं आज शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं. अंबरनाथ पश्चिमेच्या खामकरवाडी शिवलिंगनगर परिसरात मारियप्पा तिमय्या आणि लता सिंग या दोन निराधार वृद्ध कुटुंबियांसह वास्तव्याला आहेत. त्यांचं जुनं मातीचं घर होतं, मात्र काळाच्या ओघात ही घरं मोडकळीस आली होती. मात्र तशाच परिस्थितीत हे वृद्ध तिथं वास्तव्याला होते. त्यांची ही परिस्थिती पाहून शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांनी त्यांना मानवतेचं पक्कं घर बांधून देण्याचा निर्णय घेतला. याच घरांचं भूमिपूजन आज पार पडलं. शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर आणि माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर यांच्या हस्ते भूमिपूजन करून घराचं बांधकाम सुरू करण्यात आलं. यासोबतच खामकरवाडीतील यादव क्लिनिक, पाटीलवाडी इथं पी सी सी कामांचाही शुभारंभ आज करण्यात आला. या कार्यक्रमांना शिवसेनेचे पदाधिकारी, माजी लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हमारा घर बहुत बहुत बोलते इतना पानी आता था हमारे घर में, तो यहाँ का सब लोग मिल के गया तो साहब का पास गया तो साहब राजी हो गया, तो बना के दिया.
ज्या वेळेला आले तेव्हा मी मातीचं बांधकाम आणि छोटंसं घर बांधलं. त्याच्यानंतर आज पंचवीस वर्ष झाले, मी काहीच करू शकले नाही त्या घराला, कारण रोज कमवायचं रोज खायचं. जमिनीतून पाणी, संडासाचं पाणी येत होतं खालून, किडे मकोडे जाणं, हे साप वगैरे आतमध्ये. आम्ही एक खाट होती, त्या खाटेवर सगळी पोरं बाळांना घेऊन झोपत होते मी. लोक बोलायची येऊन की आमच्या घरात येऊन झोपा, तुम्ही झोपू नका, तुम कधीही घर कोसळू शकतं. मग पोरं बाळांना लोकांच्या घरात झोपून आम्ही झोपायचो इथे. तर काढले पंचवीस वर्ष कसे तरी.
तिमय्या यांच्या घराची परिस्थिती अत्यंत वाईट होती. घरामध्ये पाणी साचत होतं आणि पूर्ण पत्रे तुटलेले होते. समोरही पत्र्याच्या घरामध्येच राहत होते ते. आम्ही त्याच वेळेस निर्णय घेतला त्यांचा का आपण यांना घर बनवून देऊ. सव्वीस मंदिराचा जीर्णोद्धार आपल्याकडून झाला आणि त्यानंतर आता बारा घराचा झालाय. त्याच्यानंतरही काही घरं असतील तर आमच्या वार्डामधले, काही परिसरामधले, ते आम्ही याच्या पुढे सगळे घरं बांधकाम करून देण्याचे मानस आम्ही वाळेकर परिवाराने घेतलेला आहे.
Bureau report, A B Fast news, Ambernath.